नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते Manoj Jarange Patil सध्या शांतता संवाद फेरीतून हल्लाबोल करताना दिसत आहेत. यातच त्यांची शांतता संवाद यात्रा सोलापुरात आली असताना त्यांचं मोठं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी मनोज जरांगे पाटलांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जाहीर टीका केली. तर माढ्यातील आमदाराला यावेळी निवडणुकीत पाडा असे जाहीर आव्हानही त्यांनी केलंय. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की मराठ्यांचे वाटोळे करणाऱ्यांना आता सुट्टी नाही. छगन भुजबळ यांना जो नेता प्रचाराला घेऊन जाईल त्या पक्षाचा कार्यक्रम लावायचा. देवेंद्र फडणवीस त्यांना घेऊन माढा तालुक्यातील कार्यक्रमाला आले होते. यापुढील काळात घेऊन फिरले तर त्या मतदारसंघातील उमेदवारही पाडा असे आवाहनच केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांनी काढलेली शांतता रॅली बुधवारी सोलापुरात दाखल झाली. त्यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की राजकीय नेत्यांनी मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळवून द्यायचे नाही असे ठरवले आहे, कारण त्यांची पत्रके चिटकवायला, प्रचार करायला मराठ्यांची पोरं पाहिजेत. हे सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीत दिसत नाही, ते फक्त लावालाव्या करण्याच्या मनस्थितीत आहे. माझ्या विरुद्ध अनेक जणांनी उठवून बसले आहे. मराठ्यांचे समन्वयक फोडाय फोडायला सुरुवात झाली आहे. जातीला मातीत मिसळून स्वतःचा संसार मोठी करणारी पैदास आली आहे, अशी टीकाही त्यांनी केली आहे. तर मराठा आरक्षणाच्या विरोधात देवेंद्र फडणवीस यांनी तर टोळ्याच सांभाळले आहेत. छगन भुजबळ हे यातील एका टोळीचे मुकादम आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.